नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई अवकाली अकरा क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती भोकर अवकाली एकतीस क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती लोणार अवकाली आहे एकशे बासष्ट क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे बासष्ट रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती शेनगाव अवकाली छप्पन क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार सात पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद.